हा ताट आलंय आता आपलं सुरमई फ्राय, ही करी आहे, ही सुकट चटणी, भात पण दिलाय त्यांनी आणि तांदूळ भाकरी गरम गरम. आणि इकडे बघा आपले क्रॅब लॉलीपॉप आलेले आहेत, पाच पीस आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत दापोलीला आणि दापोलीला आल्यानंतर आम्ही नेहमी कुठे जेवतो म्हणजे आल्या आल्या पहिला आपला जो स्टॉप असतो तो कुठे असतो Poonam?
Jagdish lunch home म्हणून आहे.
Jagdish Jagdish lunch home का जगदीश खानावळ आहे. चाललोय आता आपण दापोली बाजारपेठेतूनच पुढे आणि मागच्या वेळेसच आम्ही पहिल्यांदा गेलो होतो, तर आम्हाला खूप आवडलं होतं तिथलं जेवण, स्पेशली हां घरगुती म्हणजे कोकणी स्टाईलनी बनवून देतात आणि फ्रेश असतं सगळं.
साधा सिंपल घरगुती.
गाडी पार्क केली आहे मागे, इथं खूपच छोटा रोड आहे, कार ॲक्च्युली येत नाही इथे. तर हा असा गजबजलेला, आज वाटत नाही की यांचा बाजार आहे, त्याच्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा जबरदस्त गर्दी होती, एक कार पण जाऊ शकत नव्हती किंवा रिक्षा जरी समोरून आली तरी रोड कम्प्लीट ब्लॉक होत होता. तर आता आलोय आपण Jagdish lunch home. अतिशय साधं आणि छोटं असं हे लंच होम आहे बघा, बाजारपेठ दापोली रत्नागिरी. तर आज आहे मंगळवार, तरी इथे आपल्याला वेटिंगमध्ये थांबायला लागले, बहुतेक शेअरिंगमध्ये टेबल मिळतोय. सो आपण मेन्यू बघितला, पण पुन्हा आपण काय ऑर्डर करणार आहे?
इथलं जे आम्हाला आहे ते क्रॅब लॉलीपॉप फार आवडतं, तर ते आपण सांगूया.
हा
एक क्रॅब लॉलीपॉप, एक अ, भरलेलं पापलेट. नाही आता
बोर्डवर लिहिलं होतं स्पेशल की भरलेला पापलेट, पण ते नाही अनफॉर्च्युनेटली. सो आता आपण काय मेन्यू घेणार आहे?
आता चेंज केलाय, प्रॉन्स फ्राय घेऊयात आणि सुरमई थाळी एक घेऊया.
सुरमई थाळी आणि ते क्रॅब लॉलीपॉपचे आहे ते तर घेणार.
हा, ते तर मी ते सांगितलं मी.
येस येस, बढिया. एवढा प्रवास करून आल्यानंतर फ्रेश दिसते आहे की नाही?
<laughs> मी का काय
हां, कारण गाडी नाही चालवली ना तू. <laughs> हां, नाही झोपली नाही पण तू यावेळेस.
शेजारी बसून झोपल्यावर फ्रेशच दिसतं माणूस. डोळे बंद करून बसतो.
Very nice, thank you so much. झोपली नाही,
आतापर्यंतचा इतिहास आहे, जिथे जिथे साधं असतं ॲटमॉस्फिअर किंवा ॲम्बियन्स, तिथे जेवण कायम चांगलं मिळतं.
एकदम जेवण भारी मिळतं. तर इकडे कोंबडी वडे वगैरे पण मिळतात रविवार, बुधवार, शुक्रवार. कोंबडी काय चिकन मटन वडे मिळतील इथे. आणखी खेकडा लॉलीपॉप, खेकडा लॉलीपॉप एकदम फेमस आहे ना.
हो, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच इथे खाल्ले, खूप आवडतं त्याला, तर फार आवडतं.
हां, खूप आवडतं, म्हणजे फर्स्ट टाइमच मी खाल्लं इथे आणि त्याच्यानंतर प्रेमात पडलो इकडे.
हा,
आणि यावेळेस आपला रोड चांगला होता ना, म्हणजे नेहमी आपण भोर मार्गे येतो, सो
दापोलीला येताना डेफिनेटली ताम्हिणी मार्गेच या.
ताम्हिणी मार्गे रोड संपत नाही, रोड संपत नाही पण छान रोड आहे.
हंड्रेड छान, आम्ही लवकर पोहोचलो
लवकर पोहोचलो. मॅपमध्ये किती साडेचार तास होते, पण गाडी जबरदस्त पॉवर एकदम, आहे की नाही?
तरी पण पिकअप.
<laughs> हा ताट आलंय आता आपलं सुरमई फ्राय, ही करी आहे, ही सुकट चटणी, भात पण दिलाय त्यांनी आणि तांदूळ भाकरी गरम गरम. आणि इकडे बघा आपले क्रॅब लॉलीपॉप आलेले आहेत. पाच पीस आहेत आणि हे पाच पीस परत रिपीट पण होऊ शकतात. <laughs> एवढं जाम आवडतंय.
मागच्या वेळेस आलेलं तसं.
हो, मागच्या वेळेस आवडलं होतं, डबल घेतले होते. आणि याच्याबरोबर काय दिलंय? सॉस. मस्त असं टिपिकल कोकणी पद्धतीचं आपले सुरमई फ्राय थाळी. सुरमई चांगला मोठा पीस आहे. तांदूळ भाकरी, सोलकढी. हा सोलकढी आपण ऑर्डर नाही केली, करायची का ऑर्डर?
आधी एवढी पिऊया, मागे हे खाऊया आणि प्रॉन्स फ्राय केल्यावर
एवढी पिऊन बघूया. आणि अजून काय येणार आहे आपलं? हा हा हे खाऊया. येस येस, हे ट्राय का. गरम असेल, गरम हा गरम.
मजेदार. बाहेर पूर्ण क्रिस्पी कुरकुर आवाज येतोय आणि आतमध्ये बघा
<laughs> हम्म ट्रॅव्हल वर्थ होता आहे की नाही आपला.
खूप भारी. येस,
आणि अजून आपलं येणार आहे प्रॉन्स, प्रॉन्स फ्राय येणार आहे.
नाही
तर चला मित्रांनो, आता आपण सुरू करूया जेवण. सुरमईवर प्रथमतः लिंबू, लिंबू पिळण्याचं काम चाललेलं आहे.
<laughs> खूप मोठा नाही आणि खूप लहानही नाही, असा मीडियम साईजचा आहे.
मीडियम साईजचं, हा
वा, मसाला एकदम झणझणीत आहे.
नेहमीप्रमाणे.
हा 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 कट
क्या बात. ही अजून एक करी आलेली आहे, बांगड्या बांगड्याचीच असणार आहे.
गाडीतलीच असेल.
मे बी व्हिडिओ बनवतोय म्हणून पण असेल. <laughs> ते सुरमई कसं आहे फ्राय? जबरदस्त, तिखट आहे, झणझणीत,
तिखट आहे, तिखट म्हणजे जसा हवा तसाच आहे.
परफेक्ट,
हा हा तृप्त, म्हणजे एवढं ट्रॅव्हलिंग करून आल्याचं सगळं सार आहे.
जाम भारी, तृप्त. <laughs> हे सार का? <laughs> प्रॉन्स फ्राय पण आलेले आहे. चांगली आहे साईज आणि कोटिंग पण जबरदस्त आहे. सहा सात पीसेस आहेत, मस्त आहे.
मोठा पीस बघा एवढा
Yeah. <laughs> गरम गरम.
गरम आहे.
हम्म कोटिंगच भारी आहे याचं. मासे तर फ्रेश आहे, दोघांचं कोटिंग.
हा, मेन तर ते आहे ना, त्याचं प्रिपरेशन इम्पॉर्टंट आहे.
आणि दरवेळेस प्रमाणे second round of crab lollipop. यावेळेस हे पाच आहेत, गरम गरम सॉस आहे आपल्याकडे. मजा येते ना, तृप्त झाला एकदम. बरेच दिवस नव्हता खाल्लं.
आणि भूकही खूप लागली आहे
हा नाश्ता काही जास्त केला नव्हता आपण.
आणि इथं खायचं होतं.
<laughs> बरोबर टाइमवर आलो आपण आणि भुकेच्या वेळेस बरोबर मस्त चाललंय जेवण. तर आपलं बिल झालंय बघा साडे तेराशे रुपये. मस्त एकदम पोट भरलं दोघांचं. सुरमई राईस प्लेट, काय होतं ते राईस, तर कोळंबी फ्राय, क्रॅब लॉलीपॉपचे दोन. छान आहे, बरोबर आहे की नाही?
हो, मग पुण्यापेक्षा खूपच.
व्हेरी नाईस. पुण्यापेक्षा हो हो. तर आता झालंय आपलं जेवण, मस्त तृप्त झालोय दोघं मिळून. नेहमीच असतो फिश खाल्ल्यावर, आहे की नाही? <laughs> सो आता आपण तुम्हाला दाखवतो, जर का तुम्ही कारने येणार असाल ना तर गाडी कुठे लावता तुम्ही दाखवा.
हा अख्खा बाजारपेठचा रोड आहे. एकदम आज शांतता आहे, पण तरी इथं कार वगैरे लावता येत नाही, लावली तर ट्रॅफिक जाम होईल.
आज खूप शांत आहे म्हणजे कारण हा ब्लॉक असतो पूर्ण.
हां, कंप्लीट कुठेही आणि गाड्या वगैरे कुठेही लावतात, टू व्हीलर रिक्षा वगैरे मध्येच असतात रोडच्या. पण आज तरी थोडी शिस्त दिसते. तुम्हाला दाखवतो आपण कार कुठं पार्क करतो. तर बघा, आपण त्या कमानीतून आपण आत्ता आलो इकडे आणि रोड क्रॉस करून इकडे सरळ रोडच्या कुठल्याही बाजूला लावू शकता. पूर्वी या ग्राउंडवर लावायचो, पण आता तिथं कुठली कार जागेवर नाही, सगळे असे टेम्पो वगैरेच आहेत, त्यामुळे तिथं नाही लावली, आपण पुढं लावली गाडी. त्यामुळे तुम्ही इथे आल्यानंतर बिंदास इथं पार्क करू शकता. इकडे काय प्रॉब्लेम नाही, नो पार्किंगचा काय असा इश्यू नाही. सो चला मित्रांनो, असा होता आपण दापोलीला आल्यावर सी फूड की कुठे मासे खातो, म्हणजे फिश थाळी वगैरे. तर जगदीश लंच होमला तुम्ही दापोलीला आला तर जगदीश लंच होमला नक्की या, तुम्हाला नक्की आवडेल. जर का सी फूड आवडत असेल तर तुम्हाला हे लंच होम जे आहे ते नक्की आवडेल.
नक्की आवडेल. <laughs> नाही, एवढंच.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण दापोलीच्या एका रिसॉर्टला आलेलो आहोत आणि ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.